हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्लॉगला चालू करते. तर सकाळपासूनची की जी काय काय कामं केलेली आहेत ती पहिल्यांदा बघूया, मग स्टार्ट करूया. सर्वात प्रथम गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचा पहिला चहा चालू आहे माझा, मिस्टरांचा झाला आहे दोन वेळा आणि गेलेले आहेत. तर खिडकी उघडून बघूया म्हटलं बाहेरचा व्ह्यू कसा आहे सकाळ सकाळचा. तर असं वातावरण होतं, छानच होतं आजचं वातावरणसुद्धा. पाऊस काय नव्हता आज, ऊन पडायला लागले थोडं थोडं, पण थंडी आहे, हवेत गारवा भरपूर आहे. माझा चहा आणि काल मिस्टरांनी आणलेली बिस्किटं मी घेतलेली आहेत आणि ही फुलंसुद्धा मिस्टरांनी काढून ठेवली आहेत देवाला घालण्यासाठी. बाहेरचं दाखवायच्या अगोदर म्हटलं काढून ठेवली, तर आता काय दाखव नंतर दाखवते बाहेरचं तरीसुद्धा. आणि ही मेथीची पेंडी काल आणल्या होत्या दोन, त्यातले एक निवडून ठेवूया म्हटलं सकाळ सकाळीच. आणि मिस्टर मुलगा पण गेलेले आहेत, मिस्टर कॉलेजवर आणि मुलगा क्लासला गेला आहे, लहान मुलगा अजून झोपला आहे. तो उठेपर्यंत त्याची आंघोळ होईपर्यंत म्हटलं आता कुठं टाईमपास करायचा, थोडंफार जे जे कामं आहे सकाळचंच आवरून घेऊया म्हटलं. मेथीची एक पेंडी मी निवडून घेतली. जे कंटाळवाणं काम असते ते पहिल्यांदा सकाळ सकाळचंच करून घेते. मला निवडानिवडीची कामं काय आवडत नाहीत, तीच पहिला करून घेतली. आणि भातसुद्धा इकडं मी कुकरमध्ये ठेवलेला आहे, निवडून पण ठेवले आणि पाण्यात घालून ठेवल्या की जेणेकरून माती निसटून खाली येते आणि थोड्या वेळाने स्वच्छ अशी मेथीची पेंडी म्हणजे मेथी पटकन टाकता येईल यासाठी ठेवले मी तसं. आता ही अंथरुणं तशीच टाकून गेली होती दोघंजणं, तर हे कामसुद्धा माझंच आहे म्हटलं आणि पटपट घालत होते मी अंथरुणाच्या घड्या. आणि ते झालं की मग मेथीची भाजी मी फोडणी टाकेन आणि कणिकसुद्धा मळायला घेईन, नाहीतर मेथीची भाजी नंतर करेन आणि कणिकसुद्धा मळून घेईन. आता तो आवरायला तेवढ्यात म्हटलं सगळं आवरूया आणि लोटून पण प फास्टमध्ये जेवढं फास्ट होता येईल तेवढं सकाळचीच मी कामं करायते, कारण दुपारनंतर काहीच असली कामं होत नाहीत. आणि मी लोटूनसुद्धा आलेली आहे, कणिक मळायला लागलेली आहे. आणि हे झालं म्हटलं मी थोडी माझी भांडी पडलेली आहे तीसुद्धा घासणार, फरशी पुसणार, धुणं धुवून मग बाकीचं राहिलेलं जेवणाचं करून घेणार. तर आता आलेली हे वरती टेरेसवरती हे घालायचं आहे, धुणं वाळत टाकायचं आहे म्हणून मी आले होते. थोडं धुणं वाळलं होतं ते मी घेऊन गेलेले होते. आणि बघू शकताय इथे मी काचेची बरणीत जे मिरचीचं लोणचं घातलं होतं ते उन्हात ठेवले. आता एक दोन तीन दिवस तरी उन्हात मी ठेवेन हलवून हलवून. आता बघूया त्याचं कसं रिझल्ट येतं हे बघण्यासाठी टेरेसवरती असं उन्हात ठेवले. आणि सकाळपासून लवकर आवरून मिस्टर गेले त्या ज्यां ज्या संस्थेत मिस्टर जॉबला आहेत त्यांचा आज बड्डे आहे, त्यामुळं आजचा संपूर्ण दिवस त्यांच्यासाठीच असणार आहे. आणि आमच्या गावाचे ते नगराध्यक्षिका पण आहेत. आणि मोठा मुलगा क्लासला पण जाऊन आला.
इकडे शेतामध्ये दोन बैल आलेली आहेत. खूप सुंदर जोडी दिसत होती. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर तर झाल्या आणि काय समजेना मला काय ते करतात ते, कारण शेत काय आमचं नाही त्यामुळे मला काय समजेना. तर दोघंजण होती ते करत होतीत काय काय बैलांना घेऊन ती गेलेली आहेत वाटतं जेवायला. आणि तेवढ्यात इकडे बघा, इथे पाईप घालायला सांडपाणी जाण्यासाठी. पुढचा जो काय मोठा घर आहे त्यांचं. दुपारचे तीन वाजलेले. म्हटलं बाहेरची जेवढी फुलं आहेत म्हणजे जितकी निघतील तेवढी निघतील. आता मला हार करायचे होते आपले तुळशी कट्ट्याला लावण्यासाठी, तर मी ती फुलं तोडत होते. जेवढी निघतील तेवढी निघतील, कमी पडली तर परत काढता येईल होते. आणि थोडीफार झाल्यानंतर मी आत आले. मुलाने दोरा सुई आणून दिलं. म्हटलं आता ओवते आणि मग लावते. दरवर्षी मीच हे हार करते, माझ्याकडेच असतात सगळे हार बनवायचं. सुद्धा फार आवडतं असं देवाचं वेगवेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन किंवा देवाची जी काय तयारी असते आपली सणांची, ती करायला अगदी मनापासून मला आवडतं. पण जसं जमेल तसं मी करत असते आणि माझा शंभर टक्के प्रयत्न करत असते की छान व्हावं, जे काय आपल्या हातून कार्य घडते ते छान व्हावं आणि सगळं छान व्हावं अशी मनापासून इच्छा व्यक्त करत असते मी. आणि असे हार केलेले आहेत आपल्या तुळशी विवाहासाठी. आणि कट्ट्याला मी ती लावून घेईन. ॲक्च्युली तुळशी कट्टा आम्ही नवीनच घेणार आहे, पण तात्पुरता असू दे म्हणून तो आमच्या जेव्हा वास्तूक झालं तेव्हा घेतला होता तो वास्तूकसाठी, तो तसाच राहिला आहे. तर कधी त्याचंसुद्धा नशीब उजाडते बघूया म्हटलं. आम्हाला ॲक्च्युली मोठा घ्यायचा आहे तुळशी वृंदावन, तर ह्याच्यावरतीच चालू आहे आता. वगैरे लावून झाले म्हटलं तर लगेचच दारात रांगोळीसुद्धा काढून घ्यावी, कारण ह्या गोष्टींना फार वेळ जातो. कसं डोक्यात येईल तसं मी काढत होते रांगोळी, अगदी कुठं नाहीच बघितली. माझं जसं डोकं चालेल तसं मी काढली. कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर असं TulsiVivah असं लिहिले, दोन कलरमध्ये असे काढलेले आणि इकडे तिकडे दिवे काढावे म्हटलं. आणि आपली उंबरट्यावर सुद्धा ही झाल्या झाल्या लगेच काढणार आणि थोडी पायऱ्यांच्या वरती काढते, म्हणजे सण असलेल्याचा फील येतो छान असं. आणि TulsiVivah लिहिले कारण रिलेटेबलच अशी रांगोळी मी त्या दिवशी काढते. आणि छान अशी माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. मुलांना पण फार आवडली, छान काढलीस म्हणाले, थोडी थोडी सुधारणा सुद्धा तुझ्या रांगोळीत व्हायला लागली अशी म्हणत होतीत मुलं. ते पायऱ्यांच्या वरती अशी वेल टाईप काढलेली आहे.
थोडंसं वारं पण येत होतं, त्यामुळे मला समजेनाच कसं तर काढायचं. वारं आलं उडूनच जायची. किती वेळा काढणं काढण्यातच वेळ गेला भरपूर माझा. त्यामुळे एकटीनं करायचं आणि सगळं खूप वेळ जातो अशा गोष्टीमध्ये. आणि डोकं चालेल तसं चालवायचं म्हटलं वेळच जातो. अगदी अगोदर असलं नियोजन तर पटपट होऊन जातं. हे नियोजन न करता केल्यामुळे माझं मी एकटीला जसं जमल, जसा वेळ मिळेल तसंही दुपारच्या वेळेत आपलं करूया म्हटलं. नंतर नंतर वेळ झाला की वेळच होत राहतो दिवसभर. तर मुलांना भूकसुद्धा लागली होती, चार वाजले होते, मिस्टर पण आले होते, त्यांना चहा दिला आणि दोघेजण चहा पिलो. मुलांना मॅगी हवी होती, मग सर्वांसाठीच मी मॅगी केली, चौघांच्यासाठी. आणि मी आवरायला लागले त्यांचं, कारण सकाळपासून ते वाढदिवसाच्या धामधुमीतच होते. तिकडंच त्यांनी पावभाजीसुद्धा खाऊन आले होते. पण आज काय भाजी केल्यास म्हणाले, मग मेथीची केल्या, माझी आवडते तर मी आता जेवतोच म्हणाले. त्यांना मॅगी झाल्या झाल्या मी गरम सगळं करून जेवायला घातलं आणि म्हटलं वेळ होते मला पटकन साहित्य आणून द्या आणि पटकन करूया म्हटलं. आता हे थोडं थोडं जमल तसं साहित्य मी एकत्र गोळा करत होते. आणि इकडे आरतीचं ताटसुद्धा केलं. थोडं मुलगा म्हणाला का ग सजवतो मी, मग सजव म्हटलं. मग त्याच्या मनानं तो सजवत होता, कुठं बघितला व्हिडिओत वाटतं, त्या पद्धतीनं तो काय काय पाकळ्या काढतोय आणि घालतोय त्या आपल्या आरतीच्या ताटामध्ये. नंतर त्यानं पाकळ्या घातल्या घातल्यानंतर फुलंच लावलीत, ते छान दिसतंय म्हटलं त्याला. आणि मी इकडे आपली पंचामृताची तयारी केली, मणिवस्त्र पौतं केलं. तेवढ्यात मिस्टरांनी ऊस आणले होते आणि लावत होते दोघेजण मिळून. आणि छोट्या मुलाने छान अशी आज देवपूजा केली होती. आणि मिस्टर मोठ्या मुलाच्या तर्फे पूजा करून घेत होते. कसं लहान मुलांना आत्तापासून सवय लावलेली बरी, नंतर मोठे झाले की आपल्याला नंतर त्रास होण्यापेक्षा आत्तापासून त्यांना अशा गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे म्हटलं आणि त्याला शिकवत होते. तर इकडे बघा संध्याकाळचं छान दिवाळीचा मला वाटायलंय आज शेवटचा दिवस असावा, त्यामुळे सगळंच व्ह्यू घेत होते, कॅप्चर करत होते व्हिडिओमध्ये. परत परत होणार नाही म्हटलं. आता उडवायला वरती गेले टेरेसवरती सगळेजण, तेवढ्यात मी हा व्हिडिओ काढून घेत होते. तर असा व्ह्यू आजचा दिसत होता तुलसीविवाहाचा दारातला. आणि इकडे वरती सुद्धा उडवायला लागलेत बघा फटाकड्या. मिस्टर आहेत आमच्या दोघांच्या देखरेखीखालीच आम्ही उडवायला लावतो नेहमी सर्वांनाच. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.